वीस रुपये पीस आहे.
हे शंभर रुपये पीस.
छोटा.
पासून साठ पासून स्टार्ट आहे.
चाळीस रुपयाचा आहे.
वा,
एकशे चाळीस रुपये.
हां,
छोटे.
हे
हे एकशे वीस रुपये.
एकशे साईज आहे एकशे.
एकशे वीस.
हे पण ना शंभर रुपयाला.
नैवेद्याची थाळी शंभर रुपयाला, एकदम छान.
हा, मस्त.
चाळीस पन्नास.
चाळीसचं दाखव.
हे चाळीस,
पस्तीस रुपये म्हणजे हे आपण वाण
हे चाळीस,
हे पंचेचाळीस.
म्हणून देऊ शकतो. साईज.
हे पंचे
देवांच्या सुंदर सुंदर मूर्त्या, त्याचबरोबर पूजेला लागणारं सर्व साहित्य, साहित्य म्हणण्यापेक्षा सगळी पूजेची भांडी जर एकाच ठिकाणी पाहिजे असतील आणि ते सुद्धा स्वस्तामध्ये, तर तुम्हाला आज मी अशाच एका ठिकाणी घेऊन चालले. त्या दुकानाचं नाव आहे अशोक मेटल, जे आहे भाईंदर ईस्टला. भाईंदर ईस्टला आल्याच्यानंतर स्टेशनच्या समोर नवघर रोडवरून अवघ्या पाच मिनिटावर हे दुकान आहे. सेलिब्रेशन एक हॉटेल आहे, त्याच्याबरोबर बाजूची दुसरी तिसरी बिल्डिंग आहे, तर तुम्ही इथे नक्की या. आराधना बिल्डिंगमध्ये शॉप नंबर वीसमध्ये हे दुकान आहे अशोक मेटल. चला तर आता आपण आत जाऊया आणि सगळं देवांच्या मूर्ती, त्याचबरोबर पूजेला लागणारी भांडी काय काय रेट्समध्ये आहेत ते आपण जाणून घेऊया. निरांजनं, त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे इथे दिवे आहेत, पूजेला लागणारी ताटं आहेत, तबक आहेत, त्याचबरोबर घंटा, वेगवेगळ्या मूर्त्या, सगळं काही तुम्हाला इथे मिळेल. अगदी घरात ठेवायच्या मूर्तींपासून ते देवळात ठेवायच्या मूर्त्यांपर्यंत इथे मूर्त्या आहेत. तर खास मूर्त्यांसाठी तुम्ही दादर किंवा बॉम्बेला जात असाल तर तिथे न जाता वसई विरारकर किंवा भाईंदर, नायगाव वगैरे जे कोणी इकडचे आहेत वेस्टर्न लाईनवाले, त्यांनी भाईंदरला नक्की या दुकानाला व्हिजिट करा.
बाराशे रुपये किलो आहे हे.
बाराशे रुपये किलो.
ती च- चारशे वीस रुपयाला.
ओके.
हे हे किती? शंभरला आहे हे.
हो, हे
हे किती? हे शंभर,
छोटी साईज आहे.
एकशे वीस.
हे एकशे वीस,
नंबर दोन नंबर तीन नंबर चार नंबर.
दीडशे. ओके, तीन नंबर, चार नंबर. हे वेगळं आहे.
हे एकशे ऐंशी,
हे पण एकशे ऐंशी आहे.
हम्म आता ह्याच्यामध्ये ऐंशी, शंभर, एकशे वीस आणि दीडशे.
हे पण एकशे ऐंशी,
ऐंशी रुपये,
ऐंशी,
ऐंशी रुपयाला मस्त आहे एकदम.
ऐंशी.
शंभर.
ओके.
शंभर रुपये साईज वाईज आहे ते.
हां हां ए- एक नंबर, झिरो नंबर, एक नंबर, दोन नंबर अशी साईज ते.
हे शंभर, हे एकशे वीस.
एकशे वीसला आहे.
ओके. हे छोटं दीडशे.
दीडशे, साठ रुपये.
वा,
पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास.
पस्तीस, चाळीसचं दाखव.
हे चाळीस,
पस्तीस रुपये.
हे चाळीस,
म्हणजे हे पण वाण म्हणून देऊ शकतो.
हे पंचेचाळीस
हे पंचेचाळीस
साईज वाईज आहे.
आणि हे पन्नास.
रुपये, पंचेचाळीस रुपये.
आणि हे प
चाळीस रुपयाचं आहे.
वा,
एकशे चाळीस रुपये.
हां,
छोटे
हे
हे एकशे वीस रुपये.
एकशे वीस.
छोटी साईज आहे, एकशे वीस
ओके.
ह्याच्या दस इंची, बारा इंची,
बाराशे रुपये किलो.
बाराशे रुपये किलो.
बाराशे रुपये किलो.
आणि हे मस्त मस्त डिझाईन.
हे बघ,
इथे काही भांडी किलोवर मिळतात तर काही भांडी पीसवर देखील मिळतात, म्हणजे नगावर.
साडेआठशे.
हे शंभर रुपये पीस.
छोटा आहे हा, शंभर रुपये पीस आहे.
आणि हे पळी पंचपात्र
हे ऐंशी रुपये, नव्वद रुपये,
ओके,
हे पण
शंभर रुपये किलो.
एकशे दहा.
एक मिनिट जाऊ मी तिकडे. रेट आहे.
हे बघा, हे पासून साठ पासून स्टार्ट आहे. लहान मोठे जसं जसं घाल तसं.
साठ पासून स्टार्ट त्याच्यामध्ये साठ, ऐंशी, शंभर.
हे
हे नव्वद पासून चालू आहेत. नव्वद, एकशे वीस, एकशे साठ.
रेट पण येणार याच्यामध्ये.
हे टाल वजन नाही येणार ते.
टाळ हे वजनाने.
हा, साडेआठशे रुपये किलो.
कसं किलो
आणि हे
हे मंजिरा सांगलं ना, साडेआठशे रुपये किलो. पण आहे ते एकशे वीस पासून चालू आहे.
रेट?
हे बघा, देवाची नैवेद्याची थाळी शंभर रुपयाला, एकदम छान.
काय पण ना शंभर रुपयाला. हा, मस्त आहे.
हे एक हजार रुपये किलो.
एक हजार रुपये किलो.
हजार रुपये किलो.
हे काय सगळे
नाशिक कलसी ना सामान बिमान सगळं.
देवाच्या घंटा आहेत त्या साठपासून आहेत इथे, जशी घेऊ तशी.
साठ रुपये.
एकशे साठ. हे
हे पंचवीस, तीस, चाळीस, पचास,
देव साठ रुपये पीस. हा तीस रुपयाला आहे हा दिवा.
सेवन्टी रुपीजचा आहे.
अस्सी, सौ और डेढ़ सौ.
सगळे रेट झाले चाळीस.
अच्छा.
दिव्यांमध्ये सुद्धा यांच्याकडे खूप साऱ्या व्हरायटीज तुम्हाला बघायला मिळतील.
हम्म, छान आहे. हा हा कलश साडे नऊशे रुपये किलो. किती घंटा?
समईचं कलेक्शन देखील यांच्याकडे खूप छान आहे.
शिवाजी महाराजांची मूर्ती साडेचार हजाराची आहे. बापरे, सुद्धा आहे.
पंद्रह सौ, बड़ा लोग दो हजार.
अच्छा, त्यांच्याकडे सगळं तुम्हाला मिळेल, पितळेचं, तांब्याचं, वजनावर देवाची सगळी भांडी. हे बघा, ताम्हणमध्ये पण इथे यांच्याकडे खूप सारे प्रकार आहेत, खूप सारे सायझेस आहेत. आपण बघू शकतो, तांब्याचं आहे, पितळेचं आहे, डिझाईनवाला आहे, प्लेन आहे. हा बघा, देवीचा मुखवटा आहे. तीन हजार रुपयाला ही देवी देवीचा मुखवटा आहे.
ब्राह्मण दिवे आपण म्हणतो त्याच्यातही अनेक व्हरायटीज आहेत. नैवेद्याची ताटं, ताम्हण, कलश जे हवं ते तुम्हाला इथे मिळेल. देवळात लागणाऱ्या घंटा देखील यांच्याकडे किलोवर आहेत. आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. जर उपयुक्त वाटला असेल तर एक लाईक करा, एक छानशी कमेंट करा. भेटूया लवकरच अशाच एका छान व्हिडिओसहित. तुम्हाला कोणते व्हिडिओ बघायला आवडतील ते देखील मला कमेंटमध्ये नक्की लिहून कळवा. Bye bye.